आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
गेल्या आठवड्यात बांगलादेशात झालेल्या दंगलीत हिंदू समाजातील नागरिकांवर व कुटुंबावर मोठ्या प्रमाणात हल्ले झाले. त्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने नाशिक जिल्हा बंद पुकारण्यात आला असून या बंदला नाशिक रोड परिसरात चांगला प्रतिसाद मिळत आहे. गेल्या आठवड्यात बांगलादेशात मोठ्या प्रमाणात या दंगलीमध्ये तेथील हिंदू व अल्पसंख्याक समाजावर हल्ले करण्यातून त्यांना पळवून लावण्यात आले. त्यांच्या निषेधार्थ नाशिक जिल्हा हिंदू सकल समाजाच्या वतीने नाशिक जिल्हा बंद पुकारण्यात आला असून आज सकाळपासूनच या बंदचा परिणाम नाशिक रोड परिसरात जाणवू लागला. परिसरातील सुभाष रोड, देवळाली गाव, station road, doctor Babasaheb Ambedkar road, Chhatrapati Shivaji Maharaj पुतळा चौक परिसर, बिटको चौक, मुक्तिधाम परिसर, जेल रोड, सिन्नर फाटा या भागात असलेले दुकाने बंद होते, तर काही ठिकाणचे दुकाने थोडेफार उघडे होते. त्यांना हिंदू सकल समाजाच्या कार्यकर्त्यांनी दुकाने बंद करावयास लावली. हिंदू सकल समाजाचे कार्यकर्ते दुचाकी गाडीवर फिरून दुकाने बंद करण्याचे आवाहन करत होते. त्यांच्या या आवाहनाला दुकानदारांनी प्रतिसाद देऊन दुकाने बंद केली. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली परिसरात कडीकोड बंदोबस्त ठेवण्यात आला होता. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.